नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत वर्ग एक ते शंभर. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळा, पाचचा वर्ग पंचवीस, सहाचा वर्ग छत्तीस, सातचा वर्ग एकोणपन्नास, आठचा वर्ग चौसष्ट, नऊचा वर्ग एक्याऐंशी, दहाचा वर्ग शंभर, अकराचा वर्ग एकशे एकवीस, बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस, तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर, चौदाचा वर्ग एकशे शहाण्णव, पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस, सोळाचा वर्ग दोनशे छप्पन, सतराचा वर्ग दोनशे एकोणनव्वद, अठराचा वर्ग तीनशे चोवीस, एकोणीसचा वर्ग तीनशे एकसष्ट, वीसचा वर्ग चारशे, एकवीसचा वर्ग चारशे एकेचाळीस, बावीसचा वर्ग चारशे चौऱ्याऐंशी, तेवीसचा वर्ग पाचशे एकोणतीस, चोवीसचा वर्ग पाचशे शहात्तर, पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस, सव्वीसचा वर्ग सहाशे शहात्तर, सत्तावीसचा वर्ग सातशे एकोणतीस, अठ्ठावीसचा वर्ग सातशे चौऱ्याऐंशी, एकोणतीसचा वर्ग आठशे एकेचाळीस, तीसचा वर्ग नऊशे, एकतीसचा वर्ग नऊशे एकसष्ट, बत्तीसचा वर्ग एक हजार चोवीस, तेहतीसचा वर्ग एक हजार एकोणनव्वद, चौतीसचा वर्ग एक हजार एकशे छप्पन, पस्तीसचा वर्ग एक हजार दोनशे पंचवीस, छत्तीसचा वर्ग एक हजार दोनशे शहाण्णव, सदोतीसचा वर्ग एक हजार तीनशे एकोणसत्तर, अडोतीसचा वर्ग एक हजार चारशे चव्वेचाळीस, एकोणचाळीसचा वर्ग एक हजार पाचशे एकवीस, चाळीसचा वर्ग एक हजार सहाशे, एकेचाळीसचा वर्ग एक हजार सहाशे एक्याऐंशी, बेचाळीसचा वर्ग एक हजार सातशे चौसष्ट, त्रेचाळीसचा वर्ग एक हजार आठशे एकोणपन्नास, चव्वेचाळीसचा वर्ग एक हजार नऊशे छत्तीस, पंचेचाळीसचा वर्ग दोन हजार पंचवीस, शेहेचाळीसचा वर्ग दोन हजार एकशे सोळा, सत्तेचाळीसचा वर्ग दोन हजार दोनशे नऊ, अठ्ठेचाळीसचा वर्ग दोन हजार तीनशे चार, एकोणपन्नासचा वर्ग दोन हजार चारशे एक, पन्नासचा वर्ग दोन हजार पाचशे, एकावन्नचा वर्ग दोन हजार सहाशे एक, बावन्नचा वर्ग दोन हजार सातशे चार, त्रेपन्नचा वर्ग दोन हजार आठशे नऊ, चोपन्नचा वर्ग दोन हजार नऊशे सोळा, पंचावन्नचा वर्ग तीन हजार पंचवीस, छप्पन्नचा वर्ग तीन हजार एकशे छत्तीस, सत्तावन्नचा वर्ग तीन हजार दोनशे एकोणपन्नास, अठ्ठावन्नचा वर्ग तीन हजार तीनशे चौसष्ट, एकोणसाठचा वर्ग तीन हजार चारशे एक्याऐंशी, साठचा वर्ग तीन हजार सहाशे, एकसष्टचा वर्ग तीन हजार सातशे एकवीस, बासष्टचा वर्ग तीन हजार आठशे चव्वेचाळीस, त्रेसष्टचा वर्ग तीन हजार नऊशे एकोणसत्तर, चौसष्टचा वर्ग चार हजार शहाण्णव, पासष्टचा वर्ग चार हजार दोनशे पंचवीस, सहासष्टचा वर्ग चार हजार तीनशे छप्पन, सदुसष्टचा वर्ग चार हजार चारशे एकोणनव्वद, अडुसष्टचा वर्ग चार हजार सहाशे चोवीस, एकोणसत्तरचा वर्ग चार हजार सातशे एकसष्ट, सत्तरचा वर्ग चार हजार नऊशे, एकाहत्तरचा वर्ग पाच हजार एकेचाळीस, बहात्तरचा वर्ग पाच हजार एकशे चौऱ्याऐंशी, त्र्याहत्तरचा वर्ग पाच हजार तीनशे एकोणतीस, चौऱ्याहत्तरचा वर्ग पाच हजार चारशे शहात्तर, पंच्याहत्तरचा वर्ग पाच हजार सहाशे पंचवीस, शहात्तरचा वर्ग पाच हजार सातशे शहात्तर, सत्याहत्तरचा वर्ग पाच हजार नऊशे एकोणतीस, अठ्ठ्याहत्तरचा वर्ग सहा हजार चौऱ्याऐंशी, एकोणऐंशीचा वर्ग सहा हजार दोनशे एकेचाळीस, ऐंशीचा वर्ग सहा हजार चारशे, एक्याऐंशीचा वर्ग सहा हजार पाचशे एकसष्ट, ब्याऐंशीचा वर्ग सहा हजार सातशे चोवीस, त्र्याऐंशीचा वर्ग सहा हजार आठशे एकोणनव्वद, चौऱ्याऐंशीचा वर्ग सात हजार छप्पन, पंच्याऐंशीचा वर्ग सात हजार दोनशे पंचवीस, शहाऐंशीचा वर्ग सात हजार तीनशे शहाण्णव, सत्याऐंशीचा वर्ग सात हजार पाचशे एकोणसत्तर, अठ्ठ्याऐंशीचा वर्ग सात हजार सातशे चव्वेचाळीस, एकोणनव्वदचा वर्ग सात हजार नऊशे एकवीस, नव्वदचा वर्ग आठ हजार शंभर, एक्क्याण्णवचा वर्ग आठ हजार दोनशे एक्याऐंशी, ब्याण्णवचा वर्ग आठ हजार चारशे चौसष्ट, त्र्याण्णवचा वर्ग आठ हजार सहाशे एकोणपन्नास, चौऱ्याण्णवचा वर्ग आठ हजार आठशे छत्तीस, पंच्याण्णवचा वर्ग नऊ हजार पंचवीस, शहाण्णवचा वर्ग नऊ हजार दोनशे सोळा, सत्त्याण्णवचा वर्ग नऊ हजार चारशे नऊ, अठ्ठ्याण्णवचा वर्ग नऊ हजार सहाशे चार, नव्याण्णवचा वर्ग नऊ हजार आठशे एक, शंभरचा वर्ग दहा हजार. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय सोपा प्रश्न आहे. पाचचा वर्ग किती? या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य पाठवा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहते. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.